श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी आपण स्वामी समर्थ माऊलींचा अतिशय अप्रतिम असा मंत्र पाहणार आहोत प्रत्येक गोष्टीतून आपण काही ना काही शिकत असतो काही चांगले अनुभव येतात तर काही वाईट आणि जर तुम्हाला चांगल्या गोष्टींचा अनुभव हवा असेल आणि तुम्हाला वाटत असेल माझ्या जीवनामध्ये चांगलेच घडावे तर हा मंत्र पूर्ण ऐका आणि मग बघा तुमच्या जीवनात चमत्कार घडायला सुरुवात होईल मंडळी स्वामींनी स्वतः योजना करून हा व्हिडिओ तुमच्या समोर आणला आहे याकडे दुर्लक्ष करू नका या मंत्राचा अपमान तुम्ही करू नका व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका तुमच्या जीवनात प्रचंड चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही तुमच्यासमोर कितीही संकटे आली तरी प्रत्येक संकटातून तुम्ही स्वामी कृपेने बाहेर पडणारच आणि तसेच तुम्ही तितकेच मजबूत होत जाणार कायम लक्षात ठेवा जोपर्यंत तुम्ही श्वास घेताय तोपर्यंत स्वामी कृपेने नवीन संध्या मिळत जातील पडल्यावर उठायला शिका कारण खरी लढाई तर तिथूनच सुरू होते तुमचे अस्तित्व हेच स्वामींचा आनंद आहे स्वामी तुमच्या सोबत या मंत्र रूपाने कायमच राहणार आहेत प्रत्येक संकटात ते तुम्हाला मदत नक्कीच करणार आहेत तुमचे मन शुद्ध ठेवा आणि नेहमी सत्याच्या मार्गाने चाला बाकी सर्व काही स्वामींवर सोपवा आणि हा एक मंत्र तुम्ही संपूर्ण मनोभावी ऐका कधीही संकटांना घाबरू नका प्रेम आणि दया तुमच्यात रुजू द्यात हेच जीवन आहे आणि हे जीवन खूपच सुंदर आहे मंडळी तुम्ही जर स्वामींना शरण गेलात स्वामी तुम्हाला ते सर्व काही प्रदान करतील ते तुम्हाला हवं आहे तुमच्या जीवनात येणारी संकटे हेच तुम्हाला शिकवण देत असतात आणि जे या संकटांना न घाबरता सामोरे जातात त्यांना खऱ्या अर्थाने यश मिळते कधीकधी काही लोक खूप श्रीमंत असतात त्यांच्याकडे पैशांशिवाय दुसरे काहीही नसते काही लोक इतके दयाळू असतात की त्यांच्याकडे प्रेमाशिवाय दुसरे काहीही नसते लक्षात ठेवा अग्नीतून जावे लागते तेव्हाच ते तेजस्वी होते तसेच तुम्ही सुद्धा या परीक्षेमधून तेजस्वी होणार आहात तुम्हाला मिळणारी शक्ती आणि धैर्य हे स्वामींकडूनच तुम्हाला मिळत असते तुम्ही स्वामींच्या डोळ्यांनी पाहायला शिका जर तुमची श्रद्धा आणि विश्वास स्वामींवरचा खरा असेल तर अशक्य काहीच नाही स्वामींच्या नामस्मरणात प्रचंड चमत्कार आहे स्वामी शक्ती मोठमोठ्या संकटांनाही क्षणात दूर करते स्वामी नामाने कुठल्याही चांगल्या कामाला सुरुवात करा ते काम सफल झाले म्हणून समजा आता रडत बसू नका स्वामींचे नाव घेऊन जीवनाची नव्याने उभारणी करा तुमच्या समस्या काही का असेनात तुम्हाला परीक्षेत यश हवे असेल तुम्हाला नोकरी हवी असेल नोकरीत प्रमोशन हवे असेल विवाह होत नसेल विवाह ठरेल तुम्ही कर्ज घेतले असेल तर स्वामी कृपेने ते नष्ट होईल वरील सर्व कामना स्वामी पूर्ण करतील गरज आहे ती मनोभावे स्वामींचा हा मंत्र संपूर्ण ऐकाय ऐकण्याची स्वामींवर जो मनापासून श्रद्धा ठेवतो तो रस्ता कधीच भरकटत नाही स्वामी त्याला योग्य मार्गावर आणतातच स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत ही सृष्टी त्यांनीच निर्मित केली आहे आणि म्हणूनच आपण स्वामींना स्वामी आई सुद्धा म्हणू शकतो जर का तुम्ही हा मंत्र अतिशय भक्तिभावाने ऐकला तर तुमच्या जीवनात इतका चांगला बदल घडेल की त्याची तुम्ही कधी कल्पनाही करू शकणार नाही तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी काम करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे भार्गवाय नम ओ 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 भार्गवाय नम ॐ भार्गवाय नमः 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 भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम नमः नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम नमः नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम ॐ भार्गवाय नमः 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 भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम ॐ भार्गवाय नमः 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 भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम नमः नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम भार्गवाय नम ओम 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 भार्गवाय नम ॐ भार्गवाय नमः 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 ॐ भार्गवाय नमः